नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय जे काही मी सुरुवातीला एका एका विभागाचा अंदाज घेणार आहे आणि त्या विभागानुसार त्या भागाचा अंदाज रेकॉर्ड करून व्हिडिओ टाकून दिला खामगाव रिमझिम झालाय पण आता हा सुरुवात आहे मी कालच्या व्हिडिओमध्ये काही सांगितले बारा तारीख ही पश्चिम महाराष्ट्र असेल विदर्भ असेल काही भागामध्ये आहे ही झिम झिम पाऊस आहे ठीक आहे नक्कीच आणि उद्या जे होणार आहे ते पश्चिम महाराष्ट्रातले सर्व जिल्हे आता पश्चिम महाराष्ट्र कुठपर्यंत येतो बघा नाशिक पर्यंत संभाजीनगरपर्यंत देखील पश्चिम महाराष्ट्र येतोय बीडचा वरचा भाग म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र सांगली सोलापूर सह धाराशिवचा पण नंबर येतोय हे महाराष्ट्राच्या विभागानुसार सांगायला लागलोय पण बऱ्याचशा भागांमध्ये उद्या पाऊस होणार आहे मला जिल्हे पण वेगवेगळे घ्यायला हवू नका अशी परिस्थिती आहे परत उद्या पालम पुणा परभणी लातूर ह्या भागांना देखील अलर्ट आहे यांनी देखील सतर्क राहायचं आहे जळगावमध्ये उशिरा का होय ना आजही संध्याकाळी ती परिस्थिती होणारच आहे चांगल्या पावसाची पण उद्याचा पाऊस हा गर्जनेचा असेल आणि भरपूर अशा पद्धतीचा हा पाऊस वाढणार आहे ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राचा पाऊस वाढतो त्यावेळेस नागपूर गोंदियाचा पाऊस थोडा कमी होत असतो या देखील भांगडीमध्ये आपण पहिल्यापासून तुम्हाला ह्या रिझनिंग सांगितलेल्या आहे रात्री मध्यरात्री पश्चिम महाराष्ट्र तेरा तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत पूर्ण व्यापला जाईल जरी दहा पाच गावं राहतील याच्यामध्ये पण तुम्हाला मी मागे सांगितलं व्हिडीओमध्ये की ह्यावेळेस शंभर टक्के व्याप्ती होणार आहे दोन तीन दिवसामध्ये त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राच्या पाण्याचा प्रश्न हा आवर्जून सुटणार आहे एवढंच नाही की आपण काही मुद्द्यांच्या भागावरती देखील हात घातलाय की रोहिला गड सर्कल आंबडपट्टा जिथे मी आता जवळ आलोय त्यानंतर जाफराबाद सुद्धा यामध्ये चांगला घेतला जाणार आहे पण जाफ्राबाद थोडी तारीख चौदा येऊ शकते कारण की थोडा सेटअप जो आहे पावसाचा ह्यावेळी दक्षिण महाराष्ट्राकडून पश्चिम महाराष्ट्रात अहिल्यानगरचं नगरचं चित्र हे सगळं पालटणारच आहे आता मला फक्त कमेंट घ्यायच्यात कारण की उद्या एक व्हिडिओ मी शॉर्टकट मध्ये देणारच आहे तुम्हाला आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे ते आपल्याला करायचे आहेत नक्कीच उद्या राजू गणपतीला पण पाऊस आहे आजही रिमझिम आहे उडीत काढायची आहे उद्या काढायला चालणार नाहीये तालुका वगैरे टाकायचा यश पाटील वैजापूरला आहे का वैजापूरला सुद्धा उद्याचा पाऊस खूप चांगला आहे आजही थोडीफार झिम झिम होईल पण आजच्या जास्त भरवसा ठेवूच नका पण उद्याच्या पावसामध्ये तुमचा भाग हा घेतला जाईल आणि उद्या थोडासा काहीतरी भाग सुटला जाईल तुमचा असं नाही की शंभर टक्के उद्याच म्हणजे तेरा तारखेलाच पूर्ण होईल असं नाही आहे चौदा तारखेला सुद्धा व्याप्ती भरपूर आहे आणि तीन ते चार दिवस आपली व्याप्ती जास्त आहे उद्या नाशिक मालेगाव मित्र असं परिस्थिती आहे काही ठिकाणी जास्त होईल पण तुम्हाला सुरुवातीचा तेरा तारीख जी आहे ती धरसुड आहे तुम्हाला मी रविवार दिला आहे की सगळीकडची व्याप्ती पूर्ण व्हायला हो आणि असं बी नाही की तेरा तारखेला होणार नाही होणार पण तिथे व्याप्तीचा विषय तुमच्या ह्या दोन तीन तालुक्याला थोडं कमी येतोय पण हा परिस्थिती तुमच्या भागाची ह्या तारखेला देखील पूर्णपणे चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह होऊन जाईल सगळ्यात महत्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजारच शेतकऱ्यांना ते आवडतात तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो उद्या जास्त प्रमाणात पाऊस हा अकरा ते बारा वाजता होऊ शकतो या भागांमध्ये आणि म्हणजे आणि दिवसा सुद्धा चार पाच वाजेपर्यंत भरपूर आहे आणि आता धुके दसऱ्यापर्यंत टिकून राहणार आहे धुईचा प्रादुर्भाव महाराष्ट्रातल्या अनेक भागांना होत राहील गंगापूरला आज रिमझिम पाऊस होईल मित्र आला मी जास्त करून प्रायमरीशिप पेमेंट घेतोय कारण की त्या बिचारांचा आज लय होता सर बील बीडका तालुका देव देवगाव फळ हा परिसरात कधी पाऊस आहे दोन दिवस झाले फक्त आवळते काळजी करू नका मित्र आजही तुमच्या पूर्व भागापर्यंत हा पाऊस आलेला होता पण आजची तारीख तुम्हाला पूर्ण परफॉर्मन्स सांगितलीये पण उद्या जबरदस्त पाणी झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्याकडे एकच तारीख नाही तार, पाण्याची आठ आठ दिवस पाणी आहे पण तीन दिवस जास्त जोर आहे त्याचा काळजी करू नका येवला नाशिक चौदा तारीख तुम्हाला मी पण तेरा तारखेला उद्या संध्याकाळपर्यंत अनेक ठिकाणी हा पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही आणि सुटलाच भाग एखाद्या दहा पाच गावाचा तो चौदाला पूर्ण व्याप्तीसह आहे गणसावंगीमध्ये अजूनही आता कशी झिम झाली आहे ती आजही रात्री मध्यरात्री येईलच आपल्याला संपला की अर्धा एक तासामध्ये पूर्ण येईल पण आपला विषय असा आहे की आपल्या भागाला सुद्धा उद्या परत पाणी आहेच आता तीन चार दिवस जोरदार पाणी होणार आहे नक्कीच सांगितल्याप्रमाणे चार वाजता आला आणि सोनपेठचे काय हाल झाले तुम्हाला माहिती आहे परिवजनात उद्या परत आहे लवकरच पाऊस आगमन करणार आहे आणि इंस्टाग्रामला जे काय रील पाठवल्यात मी त्या रील देखील पाहण्याचा प्रयत्न करा कोपरगा शिवडी राहता उद्या चार वाजता कि हो या ठिकाणी तर काही ठिकाणी रात्री अकरा वाजता बॅकअप पूर्ण होणार तुमचा पंढरपूर उद्या लवकरच दोन वाजेपर्यंत दाखल होईल त्याही अगोदर होईल उद्या कामे चालणार नाहीत मराठवाड्यामध्ये फारसे नक्कीच गोकर्दनला चालू आहे सगळ्यांचा पाण्याचा प्रश्न या टप्प्यात मिटून जाईल आणि याच पावसापर्यंत मी तुम्हाला धीरविधरायला सांगितलं होतं याच्या अगोदरही सत्तर सत्तर टक्के भाग प्रत्येक जिल्ह्यामध्ये पूर्ण झालेला आहे पाण्याच्या बाबतीत पण आलेला तीस आणि चाळीस टक्केचा रडा जो काही पश्चिम महाराष्ट्र आणि जसं आपण बुलढाणा हायवेच्या पश्चिमेकडे भाग होतोय या भागाची पूर्ण इच्छा आता ह्या पावसामध्ये होणार आहे आणि असाच अंदाज हा तुमच्यासाठी देण्याचा प्रयत्न करत राहील त्यामुळे तुमचाही सपोर्ट करणं मला काळाची गरज ठरणारी आहे धुळे पण आहे मित्र पाणी धुळे चौदा आणि पंधरा जास्त आहे पण असं नका समजू की धुळेला दोन दिवस लेट आहे तुम्हाला उद्या आजही रात्री काही ठिकाणी झिम झिम पाणी हा होणारच आहे चला पाथर पाथळी मिरी तुमचा का कमेंट समजले पाथरी नेमकी कोणती आहे आपल्या परभणी जिल्ह्यातली असेल तर तुम्हाला आता सध्या चालू असेल काही काही ठिकाणी म्हणजे शेवगाव अहिले नगर उद्या आज चोवीस तास आत पाऊस तुमच्या भागात दाखल होते अकोला चालू आहे काही ठिकाणी पाऊस आणि आजही रात्री परत येणार आहे पाणी आपल्याकडे नेकनोला एकच मिनिट नेकनोला काही पाण्याची कमी नाही राणाचे बोलले उद्या सुद्धा पाणी आहे तुमच्याकडे तेरा तारीख फुल मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र धुवाधार बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असणार आहे पहिल्याच दिवशी नव्वद टक्क्याचा रेकॉर्ड पूर्ण करतो तो पाणी राहिलेला दहा टक्के हा चौदा तारखेला पूर्ण करतोय पंधराही तारीख उजळायच्या राहणार नाही काही भागांना इतकं जबरदस्त नक्कीच साईराज सर साखेगावकर अहिल्यानगर इथे कसा राहिला अहिल्यानगरला धुवादार पाऊस आहे उद्यापासून अहिल्यानगरचं जे काही स्वप्न होतं ह्या पावसासाठी हे पूर्ण आणि तुम्ही असं सुद्धा गर्याधर झाला खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र आपल्याला आपल्या भागामध्ये परतीच्या पावसाशिवाय पाणी कधीच पडत नाही तुम्हाला जूनला जुलैला कोणी नदी नाले सांगितले हे साहजिकच काही का मोजक्या ठिकाणी घडतं बाकीचे भाग भरडले जात आहेत आणि मी ह्याच भागाकडे जास्तकडे फोकस करतोय कारण की हा भाग कोणीच लक्ष देत नाही या भागाकडे की कधी होईल काय असे असेल परतीच्या पावसात आम्हाला पाणी येईल का रब्बीचा प्रश्न मिटेल का ठीक आहे मिटेल का नाही विश्वास तुम्हाला हा दिलेला होता आता ती वेळ आली आहे फक्त आता दोन दिवसामध्ये पूर्ण करून दाखवायची नक्कीच भोकरणात चालू आहे सर धन्यवाद शेवगाव उद्याच आहे जागृत सर भाऊ जागृत सर उद्याचा आहे शेगाव नक्कीच दर्यापूरला पण खूप चालेल तर चार पाच दिवस जरा परिस्थिती किचकटच आहे तुमच्या भागाची विटा सांगले उद्यापासून धुवाधार आगमन आहे उद्याचा पाणी उघडणारच नाही दोन दिवस तुमच्या भागामध्ये आणि जास्त आहे काही द्राक्ष बागादार शेतकरी असतील तर छाटणीसाठी थांबले तरी बरं राहील कारण की दोन चार दिवस सोळा तारखेपर्यंत तुम्हाला जसं परिशानीच आहे साक्री निजामपूर आज काही ठिकाणी होईल तुमच्या भागामध्ये पण तेरा तारीख तुम्हाला आहे आणि तेरा तारीख फुल तुमच्या भागात नाही आहे म्हणजे संपूर्णच भाग गेला असं काही नाहीये तुम्हाला तेरा म्हणजे जे काही मालेगाव सांगतोय आपण नांदगाव सांगतोय वैजापूरचा पण थोडाफार भाग राहिला राहिला असा भाग हा चौदा आणि पंधराला पूर्ण करेल पण तेरापासून जबरदस्त ते बॅटिंग आपल्या भागामध्ये आहे ब ठीक आहे तुम्हाला तेरा तारखेबद्दल जर सांगायचं म्हटलं ना तर तेरा तारखेचा पोज तुम्हाला मध्यरात्री म्हणजे तो चौदा तारखेतच मोडतोय पण ठीक आहे आपण अकरा बारा वाजेपर्यंत तुम्हाला वेटिंग करावं लावू शकतो उद्या रात्रीपर्यंत तर चालेल मित्रांनो मला फेसबुकचा देखील लाईव्ह घ्यायचा निघून ते तर सध्या जात नाही मित्रा पाऊस तो पाऊस आपल्याला त्याचे जे काही पडसाद वाटतात ना तो दसऱ्याच्या पलीकडे जाण्याची आहे ऑक्टोबर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत पाऊस कायम आहे आणि विषय असा सुद्धा येतो आता एमडीने सुद्धा जाहीर केले दिवाळीपर्यंत पाऊस जाण्याचे चान्सेस आहे तो पाऊस सुद्धा वेगळ्या पद्धतीचा आहे तो मा परतीचा मान्सून आहे नाही रिसोर्ट चालू आहे धन्यवाद उद्याच पाऊस आहे उमदी परिसरामध्ये जालना पदनापूर उद्यापासून मी सगळ्यांना हीच सांगणार आहे कारण की पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याची व्याप्ती उद्या बऱ्यापैकी पूर्ण होते खानदेश देखील दिलासा आहे याच्यामध्ये थोडी संभाजीनगरची साईड तो जास्त घेतो संगरच्या पूर्ण तालुक्यामध्ये उद्यापासून म्हणजे तेवीस तारखेपासून सॉरी तेरा पासून पाणी चांगलं आहे अजंटा लेणी परिसर उद्या बरेचसे भा... बरे भाग कन्नडचे पण बरेचसे भाग येईल पण असं कारण तुम्हाला मोठं नाहीये तुम्हाला एक मान सरळ सरळ सांगण्याचा प्रयत्न करतो की या भागामध्ये व्याप्ती पूर्ण करायला त्याला त्याचे बारा एक सुद्धा वाजू शकतात जसं मी मागच्या वेळेस मराठवाड्याला सांगितलं की एकवीस तारखेला पाणी दाखवेन अशा प्रकारची कंडिशन आहे तुमच्या भागाची अगं हिंगोली जिल्हा खूप जोरात चालू आहे दिसतोय मला मॉडेलनुसार पण आता जे चालू आहे त्याचं काय सांगायचं कौतुक काय की दादा दिवसासुद्धा पाणी आहे आपल्या भूकर्जनमध्ये सांगा मी उद्या रेकॉर्ड ब्रेक पावसाची निर्मिती होणार आहे उद्यापासून दोन दिवस पाऊस तुमच्या भागामध्ये चालणार आहे परमेश्वर फिटिंग नावाचं आपलं जे काही चांगलं आहे तुम्ही आमच्या काळजातले आहात म्हणता पण रिप्लाय देत नाही विषय असा आहे मित्रा माझ्या समोर हजारो कमेंट्स पडतात आणि सगळ्या कमेंट्स वाचायच्या म्हटल्यानंतर डोक्याचे दही होते आणि सारं सरळ सांगितलं मराठवाड्यामध्ये तुम्ही मोडतायच आहात ना मग वारंवार उग्णार का सांगितलं पाहिजे हेही देखील मला समजत नाहीये आपल्या भागाला उद्या कामे चालणार नाही चालले ते दोन दोन तीन ते तास चालतील ते कामाचा पचकावेल कामे करू नका जबरदस्त पाणी उद्यापासून सुरू होते दुपारनंतर काही ठिकाणी काही ठिकाणी चार वाजता असे चार ते पाच टायमिंगचा फरक असणार आहे उद्याची टायमिंग फिक्सेबल नाही आहे आणि तीन दिवसात आपली ही आरमण होणार आहे काळजी करू नका नंदुरबारसाठी तारीख चौदा आणि पंधरा असेल व्याप्ती कमी आहे तुमच्या भागाची सध्या आज संध्याकाळी तुम्हाला पाऊस पाऊस आहे नंदुरबार कारणा परत आज सुद्धा कर्जत उद्या दिवसभर दुपारनंतर पाणी आपल्याला असणार आहे रामराम पट्ट्या उद्याचा आहे ना जुन्नर पट्ट्यामध्ये उद्या, उद्या पाणी असणार आहे काळजी करू नका मी आता लगेच फेसबुकला येतोय जय शिवराय धन्यवाद आणि जाता जाता एवढं सांगेल की पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा शंभर टक्क्याची व्याप्ती तेरा तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत ते पूर्ण होऊन जाईल चौदा तारखेपर्यंत एकही भाग मराठवाड्याचा राहणार नाही आणि पाण्यापासून वंचित असलेला उच्चगाव राणेगाव राणीगावच्या मध्ये मोडत नाही पण गोलापांगरी सर्कलचे पश्चिमेकडील भाग जे आहेत पैठण गंगापूर वैजापूर अहिल्यानगरच्या सर्व तालुक्यासह तुळजापूर जे काही भाग आहे यांचा पाण्याचा प्रश्न तीन दिवसात मिटून जाईल असा जबरदस्त पाणी आपल्या भागात रेंगाळतो आहे कारण का हा रिटर्न मान्सून आहे आणि जे काही अकोला अमरावती नागपूर परिसर आहे आज सध्याच्या लाईव्हच्या कंडिशनमध्ये रात्री पण मुसळधार पावसाचा इशारा राहील शंभर टक्के व्याप्ती मुसळधारीची नसते पण मध्यम ते जोरदार पाण्याची व्याप्ती आहेच त्यामुळे सतर्क हा अलर्ट अलर्ट आहे रात्री खानदेशामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पाण्याचा अंदाज जास्त आहे त्यामुळे सगळ्यांनी अलर्टवरती राहा माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांची धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय